या एआरबी फुटवेअरच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय अमित भैयाजी विलासरावजी देशमुख साहेब, व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सगळे सन्माननीय मान्यवर, बनसोडे परिवारावर प्रेम करणारी समोरची सगळी मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींना, नुकताच आदरणीय भैयासाहेबांच्या हस्ते एआरबी होलसेल फुटवेअरचा उद्घाटन समारंभ झाला आणि मी सर्वप्रथम अक्षय बनसोडे आणि त्यांच्या टीमला या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा या त्यांच्या नव्या होलसेल शॉपसाठी व्यक्त करतो. मी जवळपास 1986पासनं ह्या समोरच्या रोडनी रोज जाणं येणं माझं असायचं आणि चौकामधलं बनसोडे फुटवेअर हे लहानपणापासून म्हणजे 1986पासनं नेहमीच बघत आलेलो आहे आणि तिथं असलेला ग्राहकाचा राबता आणि ह्या परिसरात सगळे वापरत असलेले तो ब्रँड नेहमीच पाहत आलो आहे. पण प्रत्यक्ष फॅमिलीची भेट या निमित्ताने आज मला घेता आली आणि त्यांच्या या उद्घाटन प्रसंगी आदरणीय भैया साहेबासोबत मला उपस्थित राहता आलं, या गोष्टीचा मला मनस्वी आनंद आहे. आणि या होलसेल दुकानाचा पहिला कस्टमर म्हणून पण मला म्हणजे दुकानातून एक चप्पल खरेदी करण्याची संधी त्या निमित्तानं मिळाली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि यांच्याकडनं अशीच चांगली सेवा भविष्यात घडो अशी शुभेच्छा मी या प्रसंगी देतो.
आणि ग्राहकांनी जसं प्रेम आजपर्यंत बनसोडे परिवारावर केलंय, त्यांच्या ब्रँडवर केलंय, तसंच भविष्यामध्ये ग्राहकाकडून सुद्धा त्यांना उदंड प्रतिसाद लाभो आणि अशीच भरभराट त्यांची भविष्यात सुद्धा व्हावी याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. या प्रसंगी आपण मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, याच संधीचा फायदा घेऊन येत्या लोकसभेसाठी आपण 7 मे दिवशी हाताच्या पंजाला आशीर्वाद द्यावा आणि भैयांचे हात बळकट करावे एवढी मी विनंती या निमित्तानं नक्की करेन आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ARB footwear या नव्या होलसेल व्यवसायाचे आज उद्घाटन आपल्या सगळ्यांच्याच साक्षीने संपन्न झालं. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, ॲडव्होकेट दीपक सूळ, सचिन मस्के, युनुस मोमीन, गणेश SR Deshmukh, Kiran Jadhav, Sachin Bandapalle, Sabde मामा, विकास कांबळे, पृथ्वीराज शिरसाट, माझ्या समवेत आणि समित पटेल, राज क्षीरसागर, आजी माजी सारेच नगरसेवक, नगरसेविका, उपस्थित असलेले या परिसरातले प्रतिष्ठित नागरिक, अक्षय बनसोडे, राजकुमार बनसोडे, बनसोडे कुटुंबीय, बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, ARB footwear wholesale shop याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.